चल माय बाई, चहा बनला, चहा नेऊन देतो राहिले.
टिलक टलक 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 टलक.
आता माय बाई, हो ना हो, हे मोहिनी ताईच्या मैत्रिणीचाच फोन येऊ राहिला बार बार पुण्यावरून. काय माहीत कोणतं अर्जंट काम आहे तिला, बार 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 फोन येऊ राहिला. माय माय माय, किती वेळा फोन येऊ राहिला बाप्पा. आता नाही बोलत तिच्यासोबत फोनवर, आता फोन कट करतो, तिच्यासोबत थोड्या वेळानं बोलून फोनवर. काय माहीत हे मोहिनी ताई बी कधी येते आणि कधी नाही. तो विशाखा ताई बी नाही आहे घरी आणि मोहिनी ताई बी नाही आहे आणि आताही आलेली आहे. आता करू तर काय करू काय समजून नाही राहिलं. आणि फोनही मला सतवू राहिला, बार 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 फोन राहिला. आता जर मला फोनवर बोलताना पाहिलं ना अजून मला बोलन. काय करू काय नाही काय समजून नाही राहिलं.
टलक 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 टलक.
आता नाही बोलते तिच्यासोबत फोनवर, फोन उचलायला नाही पुरत. आत्यानं पाहिलं तर मलाच बोलन. फोनवर बोलत बसले म्हणा. हां, किचनमध्ये चहा बनवायला पाठवला, चहा राहू दिला आणि फोनवर बोलतच बसली म्हणेन. आपल्या मायसंगच बोलू राहिली म्हणेन फोनवर, अशीच म्हणा.
आता माय बाई मा कोणाचा फोन आहे का? हा, उचलून घे ना माय, उचलून घे ना. त्या मायचा फोन असेल ना, हं, बोलून घे.
अरे सुभद्रा आत्या, तुम्ही काय आला इकडे? मी घेऊन सुरू राहिली तुमच्यासाठी चहा.
नाही माय बाई, आली अशीच किचनमध्ये पाहिले काय करू काय नाही तर. उचलून घे ना माय बाई फोन, किती वेळचा आवाज राहिला, लय वेळचा आवाज राहिला ना, बोलून घे. त्या मायचाच फोन असान म्हणत असान, काऊन नाही आली बाई दिवाळीला, कधी येता काय येता. आता तुमची ननद बाई येऊन बसली माय बाई, आता तुमची दिवाळी काऊन गेली नाही? मग कधी जातो माय बाई, दिवाळी संपल्यावर जातं का?
आत्या कुठं संपली अजून दिवाळी? नाग दिवाळीपर्यंत असते दिवाळी.
नाही नाही, सरस सुना गेला ना माय दिवाळीले, सरस सुना गेला गावातल्या, फक्त तुम्ही सुना नाही गेला माय बाई. तुमची सासूबाई लयच आहे माय बाई, लयच आहे खरंच. मग पोरगी आलेली आहे तर सुनाईला थांबून ठेवलं. अशी कशी आहे माय बाई तुमची सासू? शोभलं नाही माहितीचं, शोभलं नाही. आपल्या पोरीला लगे दिवाळीला बोलावून घेतलं ना, आपल्या सुनाईला राहू दिलं. यालाच तर म्हणतात सुनीत नाही पोरीत नाही भेदभाव. हा, लय आहे बाई तुमची सासू, लय भेदभाव करते माय बाई. पोरगी आलेली आहे तर काय झालं माय बाई? आता तुमची ननद एक महिना नाही जाईन तर काय एक महिना का तुम्ही राहूच देसान का? जायचं जासानच नाही का? पण तुमच्या ननदला बी समजायला पाहिजे ना माय, आपल्या भावजाईची बी दिवाळी आहे. हा, काय आपण येऊन बसा इथं आणि त्याला थांबून ठेवा. खरं ह्या सासू आणि नंदा कधी भावजाईला आपलंच समजत नाही बाई, आपलंच नाही समजत नाही का?
नाही नाही सुभद्रा आत्या, अशी काही गोष्ट नाही आहे. माझी ननदबाई तर म्हणे तुम्ही चालले जा म्हणे दिवाळीला म्हणे. हं, असं काही नाही आहे त्याचं, असं काही नाही आहे.
काय नाही हो माय, वरते वरते बोलतात तशाच, अंदरून त्या तशाच असतात. तुमच्या सासूना आणि तुमच्या ननदना तुमच्या संग डागेलपणा केला, समजत नाही तुम्हाला, समजत नाही जाणून तुम्हाला थांबून ठेवलं त्यानं.
नाही आता असं काही नाही आहे, आम्ही आमच्या मनानं थांबलो. हां, जर आज बी गेली ना मी तर माझी ननद काही म्हणणार नाही आम्हाला, काऊन चालल्या वहिनी.
काय माय बाई, समजून सांगणं माय काम आहे माय बाई, ऐकणं नाही ऐकणं तुमच्यावर आहे. मी तर बोलतो माय बाई खरी, म्हणजे डोळ्यानं दिसते ते म्हणतो माय बाई मी, मला डोळ्यानं दिसत आहे म्हणून म्हणत आहे.
हां आत्या, आणतो ना मी चहा तुमच्यासाठी, जा बसा तुम्ही हॉलमध्ये, चहा घेऊन येतो.
बनवला का चहा?
हो आत्या, बनवला ना चहा, चहा बनवला.
पाणी नको टाकशील माय बाई चहामध्ये, निव्वळ दुधाचा चहा पितो म्हटलं मी, निव्वळ दुधाचा चहा. इलायची मिलायची टाकली कुठून त्याच्यात?
हो आत्या, इलायची बी टाकली. आणि तसं बी आमची आत्याबाई काही पाणी टाकून चहा पित नाही, त्याला बी निवड कोरा दुधाचा चहा पाहिजे.
हो माय बाई, माय बी तसंच आहे, मला कोऱ्या दुधाचा चहा पाहिजे म्हटलं, त्याच्यात थोडंसं पाणी नाही पाहिजे, तेव्हा मी तलब जाते. गोड केला ना चांगला?
हो आत्या, गोड केला.
तेच म्हटलं माय बाई, गोड पाहिजे चहा, नाही तर तलपच नाही जात चहाची, असं वाटतच नाही की चहा पिला म्हणून.
हो आत्या, चांगला बनवला चहा. आणि जा तुम्ही बसा हॉलमध्ये, घेऊन येतो मी चहा.
आणि तसाच चहा नको घेऊन येशील माय बाई, काय बिस्किट मुस्किट काही घेऊन येशील चहासोबत खाले, माझ्या चहासोबत काही खायची आदत आहे बापा.
बरं बरं आत्या, ठीक आहे, बिस्किट बी घेऊन येतो.
तेच म्हटलं मग मी ना बिस्किट मिस्किट घेऊन येशील.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
आणि विचार करशील नाही बाई या गोष्टीवर.
बिस्किट आणायचं, आणतो ना बिस्किट. काय विचार करायला लागते त्याच्यात?
खरं लय भोली आहेस बाई तू, लय भोली बाली आहे, म्हणून तर तुझा फायदा उचलला सराई ना. हा, त्या जेठानाई ना, त्या सासू ना, त्या ननद ना, कारण की लय भोली बाली आहेस ना तू, लयच भोली बाली आहे. उलसक गर्व नाही तुझ्यामध्ये.
म्हणजे?
<laughs> आता समजदार को इशारा काफी आहे माय बाई. हा, तुझा फायदा उचलला, आता समजून घे. हा, आता मी काय सांगू माय बाई, का बोलू माझ्या तोंडानं? तू ननद, तुझ्या जेठाण्या, हा, लगेच ब्युटी पार्लरमध्ये चालला गेला, तुला घरी ठेवून दिलं सासूची सेवा करायला, घरातले कामं करायला. समजत नाही का तुला? समजत नाही का? त्यालाच भाव देते म्हणून तुझी ननद तुला काही नाही, तुला बस असा काम कर बाई, घरात नाही राह अशा टाईपमध्ये. आता सांगितलं माय बाई तुला मी ना, आता समजणं नाही समजणं ते यावर आहे. घेऊन ये माय बाई चहा, लय तलप आली चहाची. <laughs>
नाही बाई, हे सुभद्रा आता काय बोलून गेली? तुले काही घरात नाही व्हॅल्यू नाही आहे म्हणते. हं? त्या चालल्या गेल्या म्हणते घुम्या फिरायला आणि तुले घरात एकटी सोडून दिलं म्हणते कामं करायला. का खरं बोलत आहे का? गोष्टीमध्ये दमत आहे पण त्याच्या.
बाई आनंदी, अन्न उमा चहा अन्न.
हो हो, आणत आहो, आणत आहो.
रोहिणी, हां, तुला मी सरळ सांगतो, सरळ सांगतो तुले, फक्त एक बार माझी गोष्ट ऐकून घे तू. प्लीज प्लीज, एक बार गोष्ट ऐक माईवाली, गोष्ट ऐक माईवाली.
काय ऐकू मी तुमचं? काय ऐकू? काय सांगायला काय राहिलंच काय आता? काय राहिलं?
मी कोणावर प्रेम नाही करत. मी करत होतो पहिले, मी आता कोणावरच प्रेम नाही करत. मी फक्त तुझ्यावर प्रेम करतो. हं? मी तुला सर्व सांगणार होतो, पुरी हकीकत मी तुला सांगणार होतो.
कधी सांगणार होते तुम्ही मला हकीकत? हां आदित्यजी, कधी सांगणार होते तुम्ही हकीकत? लग्न झाल्यावर आपलं? हां, लग्न झाल्यावर सांगितलं असतं का तुम्ही ना? का एखादं लेकरू झाल्यावर सांगितलं असतं? मी ना तुम्हाला माझ्या जीवनाची जे बी हकीकत आहे, माझ्यासोबत जे पण झालेलं आहे, जे काही माझे राज होते, मी ना तुम्हाला साक्षगंधाच्या पहिले सांगितलं की जर मी तुम्हाला तरी पण पसंत असेल तर माझ्यासंग लग्न करा, नाही तर जबरदस्ती नाही आहे. तुम्हाला नंतर काही माहीत झालं तर असं नाही वाटलं पाहिजे की माझी फसवणूक झाली. जेव्हा तुम्हाला मी माझी सर्व सच्चाई सांगायला तयार आहोत, तुम्ही मला एक्सेप्ट करायला तयार आहे, काऊन तुम्ही ना मला तुमची असलियत नसते सांगितली, तुमची सच्चाई नसते सांगितली, तर मी ना तुम्हाला एक्सेप्ट नसतं केलं का? नसतं केलं नाही. जसं तुम्ही ना मला एक्सेप्ट केलं ना, तसं मी ना तुम्हाला एक्सेप्ट केलं असतं. पण तुम्ही चूप होते, तुम्ही एक शब्द बोलले नाही, एक शब्द तुम्ही ना मला सांगितला नाही. मला त्या गोष्टीचं जास्त खराब वाटत आहे. पण अक्षयजी, एक विचार करा लायकची गोष्ट आहे, खरं सांगा, तुम्ही जसं त्या पोरीला सोडू शकता तसं तुम्ही मला बी सोडू शकता ना? हं? मला बी सोडू शकता ना तुम्ही? मी ना बी प्रेम केलं होतं, केलं होतं मी ना बी प्रेम, पण माझं एकतर्फा प्रेम होतं. ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं की समोरचा पोरगा माझ्यावर प्रेम नव्हता करत, मीच त्याच्यावर प्रेम करत होती, मलाच गलतफहमी झाली होती. जेव्हा मला माहीत पडलं की माझी गलतफहमी आहे, तेव्हा मी ना त्या पोराला सोडून दिलं. तुम्हाला सांगितलं होतं ना मी नाही गोष्ट?
हो, मला त्याच गोष्टीची भीती वाटली की तू जे प्रेम करत होती ते एकतर्फा होतं. हं? तो मुलगा तुझ्यावर प्रेम नव्हता करत. तुला जसं हकीकत समजली तसं तू ना त्या पोराचा पिच्छा सोडून दिला. पण मला असं वाटलं की या पोरीला मी ना सोडेल आहे, तू ना हे नाही समजाव की त्या पोरीला सोडू शकते तर मला पण सोडू शकते. हां, माझ्या मनात भीती भीती निर्माण झाली. हं? मला असं वाटलं की तू मला एक्सेप्ट नाही करशील, मला माफ नाही करशील, हं? माझ्यासोबत लग्न नाही करशील, मला असं वाटलं होतं. कारण की जिंदगीनं मला डबल एक चान्स दिला होता, हां, आपली लाईफ नव्यानं सुरू करायचा, एवढी चांगली पोरगी दिली होती. तर मग मला असं वाटलं होतं की तू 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 मला एक्सेप्ट नाही करशील, मला असं वाटलं होतं.
काही पण हो, पण तुम्ही ना गलत केलं. मला सांगायला पाहिजे होतं, सर्व सांगायला पाहिजे होतं तुम्ही ना मला.
आणि वहिनी, तुम्ही ना हे सर्व मापासून लपवलं. माया जिंदगीचा फैसला तुम्ही करायला चालल्या होत्या. तुमच्यापासून आपली अशी अपेक्षा नव्हती वहिनी, मला अशी अपेक्षा नव्हती. बाई तू बी, विशाखा वहिनी तुम्ही बी. सर्वेच्या सर्वे मला धोका देऊ राहिले होते. सर्वेच्या सर्वे मला धोक्यात नाही ठेवत होते. सर्वांना मला धोक्यात नाही ठेवलं. सर्वांना ज्याच्यावर एवढं प्रेम केलं, ज्याला आपलं जीवनसाथी मानलं, त्यानंच माझ्यासोबत असं केलं. आणि तुम्ही हां वहिनी, तुम्हाला मी ना माझ्या मोठ्या बहिणीसारखं पाहिलं हमेशा. हां बाई, तू तर माझी बहीण होती ना, तुला बी माझ्यासोबत असं केलं. काऊन केलं माझ्यासोबत? सराईनं मला धोका काऊन दिला? माझ्या जिंदगीचा फैसला मला नाही घेऊ दिला. हं, माया लपून लगे बोलायला आला तुम्ही. काऊन मला सांगणं जरुरी नाही समजलं तुम्ही ना? हं? नाही समजलं मला तर तुम्ही अचानक दिसला इथं, म्हणून मी तुम्हाला भेटायला आली. म्हटलं काय काम आहे काय नाही, दादासोबत आले का काय आल्या, एन्जॉय करायला आल्या. मला काय माहीत होतं की तुम्ही माझ्या जिंदगीचा फैसला करायला आला, माझ्या जिंदगीचा फैसला करायला आला तुम्ही. आणि मी पागल, <laughs> मी किती पागल आहो ना, खूप पागल आहो. मी स्वतःला या दुनियातली सर्वात लकी पोरगी समजत होती की मला एवढी चांगली बहीण आहे प्रेम करणारी, एवढं प्रेम करणाऱ्या बहिणी आहे, एवढं प्रेम करणारे भाऊ आहे, एवढा चांगला नवरा भेटत आहे. मी पागल होती. माझ्यासारखं खराब नशीब नाही आहे कोणाचं. सर्व धोकेबाज आहे, सर्वेच्या सर्वे. सर्वांना धोका दिला मला, सर्वांना धोका दिला. रोहिणी, ऐकून तर घ्या आमचं तुम्ही एक बार, एक शब्द आमचं ऐकून तर घ्या. वहिनी, तुम्ही काही सांगू नका आता.
हो रोहिणी, एक बार ऐकून तर घे. मोहिनी काय म्हणून ऐकून तर घे बाई ना.
बाई प्लीज, तू तर माझ्यासमोर बोलूच नको, बोलू नको तू माझ्यासोबत. तू माझी सगळी बहीण होती ना, हं? माझी बहीण होई ना तू. तू अशी सावतरसारखी वागशील का माझ्यासोबत? सर्व मापासून लपवशील? हं? एवढी मोठी गोष्ट लपवली तू ना मापासून. माझ्या जिंदगीचा सवाल होता हा. तू मलाच नाही सांगितलं, मलाच सांगणं तुम्ही जरुरी नाही समजलं. विशाखा वहिनी, तुम्ही तर मला पहिल्यापासून पाहिलं आहे ना, हं? मी कशी आहे काय आहे. तुम्ही तसे म्हणता ना की मला बहीण नाही आहे, तूच माझी बहीण आहे, तूच नाही आहे. तुम्ही ना तुम्हाला वागवलेलं आहे ना. तुम्ही बोलून गेल्या का? बोलून गेल्या तुम्ही. आता मी तुमच्यासाठी पराई झाली का? हं? फक्त तुम्हाला या घरातून तुमच्या ननदले काढून द्यायचंच पडलं का? हं? कोणाला पण देऊन द्या, काढून द्यायचंच पडलं का तुम्हाला फक्त तुमच्या ननदले घरातून? <laughs> मी किती पागल, मी किती पागल होती. <laughs> मी खूप पागल होती मी. पण आज मला समजलं की मी किती एकटी आहो. आपल्या लोकात राहून पण मी एकटी आहो, एकटी आहो मी. रोहिणी, आम्ही इथं आलो होतो. हां, आम्ही ना म्हटलं तुम्हाला जर माहीत पडन की अशी अशी गोष्ट आहे तर तुम्ही टेन्शन घेसान असं तसं. आम्हाला असं वाटलं तुम्ही टेन्शन नाही घेतलं पाहिजे. हं, आम्हाला माहीत होतं तुम्ही ना काय काय सहन केलेलं आहे. आधी पण तुम्हाला धोका भेटलेला आहे, आधी पण तुमच्यासोबत खराब झालेला आहे. आता डबल तुम्हाला ही न्यूज माहीत पडली तर तुम्ही सहन नाही करू शकणार, हे आम्हाला माहीत होतं. म्हणून म्हटलं आदित्य भाऊसोबत पहिले आम्ही बोलून घेतो आणि नंतर जर काही सिरियस वाटलं आम्हाला तर मग तुम्हाला सांगू. तुम्हालाच काय, तुमच्या दादाले, आईले, बाबाले, सराईले सांगू, असा आम्ही विचार केला होता. खूप चांगला विचार केला होता वहिनी, खूपच चांगला विचार केला होता.
हो रोहिणी खरी बोलत आहे, मोहिनी खरी बोलत आहे. आम्ही हाच विचार केला होता. आता आम्ही घरी येऊन तुम्हाला सांगणारच होतो, याच्यासंग बोललो असतो भाऊसोबत आणि जे काय ते मग तुम्हाला सांगणार होतो.
रोहिणी, ताईला काही बोलू नको. ताईची काहीच गलती नाही आहे याच्यात. सर्व गलती माई आहे, सर्व गलती माई आहे. मी ना तुला आधीच सांगून द्यायला पाहिजे होतं, आधीच सांगून द्यायला पाहिजे होतं. तुला स्वतःहून माहीत पडायच्या पहिले मी कॉल करून तुला सर्व सांगून द्यायला पाहिजे होतं. माहीच गलती आहे, माहीच गलती आहे. मी एक्सेप्ट करतो. प्लीज मला माफ करून दे, please please Rohini, please.
तसं बी आता त्या पोरीसोबत माझ्या काहीच लेणं देणं नाही आहे, काहीच नाही. त्या पोरीनं मला धोका दिला होता. मी ना तिच्यावर खरं प्रेम केलं होतं. हां, खरं प्रेम केलं होतं, खरं सांगतो मी रोहिणी तुले, मी ना खरं प्रेम केलं होतं तिच्यावर, पण त्या पोरीनं मला धोका दिला आणि तिचा धोका मी सहन नाही करू शकलो, म्हणून मी तिच्यासोबत ब्रेकअप केलं.
ओके, तुम्ही तिच्यासोबत ब्रेकअप केलं, मी मान्य बी करते की तुम्ही ब्रेकअप केलं. मग तुम्ही बार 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 पुण्याला कशासाठी जात होते? हं? बार बार पुण्याला जात होते, तुमचा फोन बिझी. हां, मग त्या पोरीलाच भेटायला जात होते ना? हं? त्या पोरीलाच भेटायला जात होते ना पुण्याला आणि तिच्यासोबत फोनवर बोलत होते ना? जेव्हा तुमचं ब्रेकअप झालं तर तिच्यासोबत फोनवर बोलायचं आणि पुण्याला वारंवार जायचं कारण काय? काय कारण?
सांगतो ना तुला, सर्व सांगतो, ऐकतो खरी माय.
काय राहिलं आता ऐकायला? काही नाही राहिलं ऐकायला. सर्व ऐकलं मी ना, जे ऐकायचं होतं माझ्या कानानं मी सर्व ऐकलं.
रोहिणी, तो बुवा काय म्हणते ऐकून तर घे एक बार.
काय ऐकू बाई, काय ऐकू? हो रोहिणी ताई, त्याचा बी पक्ष एक बार ऐकून घ्या ना, काय आहे काय नाही तर. असं नाही आहे की ते खोटेच बोलत असेल, त्याचा पक्ष बी ऐकून घ्या ना एक बार.
रोहिणी ताई, तुमच्या जिंदगीचा सवाल आहे आणि तुम्हाला निर्णय घ्यायचा पूर्ण अधिकार आहे, पण एक बार ते भाऊ काय म्हणत आहे त्याची बी गोष्ट ऐकून घ्या.
हो रोहिणी ताई, त्याचं बी ऐकून घ्या तुम्ही.
रोहिणी, एक बार ऐकून तर घे त्या भावाला काय म्हणायचं आहे तर.
सांगा.
हो, तू बरोबर बोलत आहे. मी बार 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 पुण्याला जातो, मी बार बार रोज त्या पोरीचा मला फोन येते, मी फोनवर बी बोलतो. सत्य आहे, सत्य आहे.
आदित्यजी, मला एवढं वाटलं नव्हतं तुम्ही एवढे बेशरम असाल म्हणून. हं? वाटलं नव्हतं मला. हां, तू बरोबर बोलत आहे म्हणते, सत्य आहे म्हणते हे. हां, असे बी म्हणून राहिले तुम्ही आणि तुम्ही असे बी म्हणून राहिले मार भरोसा ठेव. कसा भरोसा ठेवू मी तुमच्यावर, कसा भरोसा ठेवू?
रोहिणी, जसा मी ना तुझ्यावर भरोसा ठेवला होता ना, तसा तू आता माझ्यावर भरोसा ठेव. यकीन कर, मी तुला कधीच धोका नाही देईन, कधीच तुझ्या साथ नाही सोडीन. बार बार पुण्याला जायचं आणि फोनवर बार बार तिच्यासोबत बोलायचं कारण काय आहे ते तर ऐकून घे, ते तर कारण ऐकून घे.
हो रोहिणी ताई, ऐकून घ्या ना एक बार.
रोहिणी, तुला राग येणं बरोबर आहे, हां, तू या जागी तू बरोबर आहे, पण एक बार ताई ते काय म्हणत आहे, हां, ताईले त्याचा पक्ष मांडायचा थोडासा टाईम तर दे, बोलू तर दे ताईले.
बोला बोला, मी काहीच नाही बोलेन, मी चुपचाप एखाद्या पुतल्यासारखी तुमची गोष्ट ऐकीन. बोला बोला.
नाही रोहिणी, असं नाही म्हणायचं मला.
बोला ना तुम्ही, बोला.
ती जी माझी पहिली गर्लफ्रेंड होती ना, ती आता मला ब्लॅकमेल करत आहे आणि ते पोरगी आता मला ब्लॅकमेल करत आहे आणि मला ती पोरगी आहे ना पैसे मागत राहते, म्हणून तिले पैसे नेऊन द्यासाठी मी पुण्याला जातो आणि फोन बी ते पोरगी मला ब्लॅकमेल करायसाठीच करते, म्हणून तिच्यासंग नाही चाहता बी मला फोनवर बोलायला लागते. आणि ती माझी एक्स गर्लफ्रेंड आहे ना, मला धमकी देत आहे की तू मला पैसे नाही पाठवले तर मी तुझे फोटो तुझ्या होणाऱ्या बायकोला दाखवून देणार, नाही तर तिच्या घरी पाठवून देणार आणि तुझं लग्न मोडून टाकणार, तुला लग्न नाही करू देणार कधीच जिंदगीत. ती मला अशी धमकी देऊ राहिली. तसं तुम्ही कधी कोणाला भेट नाही रोहिणी, पण मी भेलो भेलो मी. मला असं वाटलं होतं की तू मला सोडून चालली जाशील, तू आपलं साक्षगंध तोडून देशील, आपलं लग्न नाही होईल आणि मी तुले हमेशासाठी खोवून देणार, मला असं वाटलं होतं. म्हणून मी ते जे जे म्हणत होती ते ते करत होतो, ते ते करत होतो मी. म्हणून तुले माझ्याला फोन हमेशा बिझी वाटत होता, मी हमेशा पुण्याला जात होतो. ह्या सर्व गोष्टीच्या मागं हे कारण आहे रोहिणी, हे कारण आहे. प्लीज माझं ऐकीन कर, प्लीज माझं ऐकीन कर. मी तुला कधीच धोका नाही देणार, कधीच नाही देणार धोका.
पण भाऊजी, तुम्ही जे सांगत आहे, जे बोलत आहे ते खरे बोलत आहे. हं? काय सबूत आहे तुमच्या या गोष्टीचा? काय सबूत आहे? तुमच्यासारखे पोरं लय पाहिले आम्ही ना, लय पाहिले. लग्नाच्या पहिले लय चांगले चांगले राहता, गोड गोड बोलता आणि लग्न झाल्यानंतर मग बायकोला त्रास देता. आम्ही ना बी दुनिया पाहिलेली आहे म्हटलं. सबूत आहे का तुमच्याजवळ? हां, काही सबूत आहे?
हो बाई, हे बी बरोबर बोलू राहिली पोरगी. सबूत आहे का काही? हो, सबूत आहे का तुमच्याजवळ?
सबूत? रोहिणी, आता तुला सबूत पण लागेल का?
हे सर्व जर खरं होतं तर तुम्ही ना मला आधीच काऊन नाही सांगितलं? काऊन नाही सांगितलं आधीच मला तुम्ही ना? किती विचारत होती मी तुम्हाला, किती विचारत होती, काय गोष्ट आहे, काय गोष्ट आहे, तुम्ही टेन्शनमध्ये आहे का, काय गोष्ट आहे? मी तुम्हाला वारंवार विचारत होती, तुम्ही वारंवार मला टाळत होते, काही नाही आहे, काही नाही आहे असेच म्हणत होते. जर तुमच्या मनात काही खोट नव्हता तर तेव्हाच तुम्ही ना मला काऊन नाही सांगितलं, काऊन नाही सांगितलं? तुमच्या मनात काही ना काही खोट होता म्हणून तुम्ही ना लपवलं ना, म्हणून लपवलं तुम्ही ना.
नाही नाही रोहिणी, नाही नाही, हे खरं नाही आहे रोहिणी, खरं नाही आहे.
<laughs> धोक्यात नाही ठेवलं तुम्ही ना मला, धोक्यात नाही ठेवलं. खरं मला दुसऱ्यांदा प्रेम झालं होतं. मी म्हटलं आता झालं सर्व चांगलं झालं म्हटलं, माझी जिंदगी चांगली आहे म्हटलं, आता आता मी सुखाचा संसार करीन म्हटलं, चांगली राहीन असं तसं. एक पोरगी किती स्वप्ने सजवते, किती स्वप्ने सजवते, लग्नानंतर असं करीन तसं करीन, माझ्या नवरा एवढा चांगला आहे, असं आहे तसं आहे, माझ्या सुखाचा संसार राहीन, किती स्वप्न सजवते एक पोरगी. पण असं जेव्हा होते, तिचा नवरा जेव्हा असं निघते तेव्हा पोरीनं काय करायचं, काय करायचं मला काही समजत नाही आहे, काही नाही समजत आहे मला. तुम्ही ना माझा भरोसा तोडला, किती भरोसा केला होता मी ना तुमच्यावर, किती भरोसा केला होता. मला माझ्या मैत्रिणी बी म्हणत होत्या, म्हणे भाऊजीचा फोन एवढा बिझी काऊन येते, हां बाई म्हणत होती बार बार पुण्याला काऊन जाते, काऊन जाते, हां. पण मी ना कधी माझ्या मनात मी खोट नाही आणला, मी ना कधी तुमच्यावर शक नाही केला, कधीच नाही केला, डोळे लावून तुमच्यावर विश्वास केला. पण काय झालं, काय झालं, आखरी मला धोकाच भेटला ना, धोकाच भेटला आखरी मला. आता आता नाही, आता धोका नाही खाणार मी, आता नाही खाणार मी धोका.
माझी गोष्ट तर ऐक रोहिणी, गोष्ट ऐक माईवाली, अशी नको करू, नको करू अशी, प्लीज.
मोहिनी, तुला भरोसा आहे का?
हो, मला वाटत आहे की हे दादा बरोबर बोलत आहे म्हणून.
प्लीज रोहिणी, अशी नको करू, अशी नको करू, तू माझ्यावर भरोसा ठेव, भरोसा ठेव. माफी मागतो मी तुले, मला माफ करून दे. मी ना तुझ्यापासून सर्व लपवलं, मी ना आधीच तुला सर्व सांगून द्यायला पाहिजे होतं, गलती झाली माझ्यानं, माफ करून दे मला, मी तुला सर्व सांगणारच होतो.
माय माय माय, पाय हो माय बाई, किती माफी मागू राहिला पोरगा. मला तर असं वाटत आहे आता थोडं थोडं की याच्या बी गोष्टीमध्ये काही ना काही आहे सच्चाई. मोहिनी, काही तर बोल.
सध्याशी मी काहीच नाही बोलू शकत, मला बी नाही माहीत ते खरे बोलत आहे का खोटे बोलत आहे का काय, मला पण समजून नाही राहिलं मी ना काय बोलायला पाहिजे आणि काय नाही तर. पण हे दादा जर खरे असेल ना तर हे सबूत आणतील, कुठून बी आणतील सबूत. आता हे काही छोटी मोठी गोष्ट नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे. रोहिणी ताईच्या जिंदगीचा सवाल आहे, ताईच्या जिंदगीचा सवाल आहे, तर ताईलेच हक्क आहे की ताईले माफ करायचं आहे का नाही करायचं आहे, यकीन करायचं आहे का नाही करायचं आहे. आखरी आदित्यसोबत ताईले राहायचं आहे, तर हा फैसला बी ताईचाच असायला पाहिजे.
हो, आता रोहिणी ताई सबूत मागत आहे तर आणून द्यावं या पोरानं सबूत कुठून बी. बाई, मला तर काही समजून नाही राहिलं माय, काही समजून नाही राहिलं, हे हो काय राहिलं, काही समजून नाही राहिलं मला.
रोहिणी प्लीज मला माफ करून दे, माफ करून दे मला. आता अशी गलती कधीच नाही होईल, कधीच नाही होणार अशी गलती.
भाऊजी, हे काही छोटी मोठी गलती नाही आहे, छोटी मोठी गलती आहे काही काही. राहू द्या, एवढी काही माफी नका मागू तुम्ही मला. हां, मी काहून ना तुम्हाला माफ करणारी, मी कोणी नाही हो तुम्हाला माफ करणारी. आता तुम्ही माझ्यासोबत तेव्हाच बोलसान जेव्हा तुमच्या बेगुन्ह्याचा सबूत राहील तुमच्याजवळ, तेव्हाच बोलसान माझ्यासोबत. चल शीतल.
रोहिणी प्लीज, प्लीज यकीन कर माया. रोहिणी, रोहिणी प्लीज माझी गोष्ट तर ऐकून घे रोहिणी.
आदित्य भाऊ, रोहिणीताई आता ऐकणार नाही, ऐकणार नाही रोहिणीताई आता. तैले जाऊ द्या, तैले बी थोडा टाईम द्या, त्याच्यासाठी बी आलाय मोठा झटका आहे.
माय, मा बहिणीचं पहिल्यांदा मन नाही तुटलं, दुसऱ्यांदा मन तुटेल आहे मा बहिणीचं. तिच्यासोबत असं व्हायला पाहिजे का? एवढी चांगली पोरगी माय, हर कोणाच्या बाऱ्यात चांगला विचार करते हो माय, कोणाच्याच बाऱ्यात काही कधी तिनं खराब विचार नाही केले, कधीच कोणाचं खराब सोचलं नाही, आणि माझ्या बहिणीसोबत असं काऊन होऊ राहिलं?
आदित्यजी, रोहिणीताईला जाऊ द्या, त्या आता सध्या रागात नाही आहे.
माय, तिनं काही उलटं शिधं नाही करावं माय बाई. नाही नाही, तिची मैत्रीण आहे ना तिच्यासोबत, एकटी नाही आहे ते, मैत्रीण आहे तिची तिच्यासोबत. हो माय बाई, ते तरी बरं.
भाऊ, आदित्य भाऊ.
ताई, प्लीज मला माफ करून द्या, माफ करून द्या मला.
आम्ही कोण आहोत तुम्हाला माफ करणारे? तुम्ही असली गुन्हेगार तर रोहिणी ताईची आहे ना, आमची नाही आहे. आम्ही तर फक्त समजून सांगायला आलो होतो आणि काय हकीकत आहे ते माहीत करायला आलो होतो. आम्ही कोण नाही आहोत तुम्हाला माफ करणारे? माफ करणारी आहे तर ती रोहिणीताई. आणि रोहिणीताई बी तुम्हाला तेव्हाच माफ करेन जेव्हा तुम्ही रोहिणीताईला सबूत आणून दाखवसान की मी जे बोलू राहिलो ते खरं बोलू राहिलो, माय खोटं नाही आहे. आणि आम्ही बी तेव्हाच यकीन करू. तुम्ही खरे आहे ना? तुमच्याजवळ काही ना काही तर सबूत असेल ना? काही तर असेल सबूत?
नाही, सबूत तर नाही आहे.
आदित्य भाऊ, आम्ही कसा भरोसा करावा तुमच्यावर? ही काही छोटी मोठी गोष्ट नाही आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे, कोणाच्या जिंदगीचा सवाल आहे. आणि तुमच्या दोघांच्या मधामध्ये आम्ही बोलू नाही शकत. रोहिणी ताईले पण आम्ही समजावून सांगू शकतो, पण कन्व्हिन्स नाही करू शकत लग्न करायसाठी, कारण की त्याच्या जिंदगीचा सवाल आहे आणि हा याचा फैसला घ्यायचा अधिकार बी ताईलेच आहे. जर तुम्ही खरे असाल, खरे बोलत असाल, तर सबूत बी तुमच्याजवळ असेलच, 100% सबूत असेल. सबूत आणा. चला विशाखाताई, सोनूबाई, चला.
आदित्य, तुम्ही बोलू राहिले ते मला असं वाटत आहे खरे बोलत आहे म्हणून, पण मी बी काही करू नाही शकत. माझ्या बहिणीच्या जिंदगीचा सवाल आहे, मी नाही काही करू शकत.
सोनूबाई.
हो, आली आली.
खरं माही गलती आहे, गलती आहे माई बी, कुठं ना कुठं माई बी गलती आहे. मी खरं बोलू राहिलो, पण मावर कोणी यकीन करत नाही आहे, कारण की माझं सबूत नाही आहे. आणि ते पोरगी खोटी बोलत आहे तरी तिच्याजवळ माझ्या खिलाफमध्ये सबूत आहे. याचा अर्थ हाच आहे ना की माई गलती आहे. काही दिमाग नाही आहे मला, काही दिमाग नाही आहे. पण मी बी हार नाही मानणार, नाही मानणार मी हार. आणि माई बेगुनाही मी साबूत करून राहणार, साबित करून राहणार माई बेगुनाही मी. आणि रोहिणीला राग आलेला आहे ना मायाला, लाजमी आहे तिचा राग येणं. तर मी बी तिच्या जागी असतो ना तर मला बी राग आला असता. पण माई बेगुनाही मी साबूत करून राहणार, साबित करून राहणार मी.